आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. प्रेयसीच्या जाचाला कंटाळून प्रियकरानं काढला काटा. राहुरी तालुक्यात या ठिकाणी महिलेचा खून, आरोपी अटक. प्रेयसीच्या जाचाला कंटाळून प्रियकरानं तिचा खून करत शिर धडावेगळे केले. ही घटना राहुरी तालुक्यातील वांबोरी गावच्या शिवारात घडली. महादेव परिसरात बुधवारी रात्री 10:30च्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. याबाबत राहुरी पोलिसांनी एका आरोपीस ताब्यात घेतलंय. राहुरी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सखाराम धोंडिप्पा वालकोळी, वयवर्ष 53, राहणार निरगुडसर, आंबेगाव, पुणे असं ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. सोनाली राजू जाधव, वयवर्ष 28, राहणार पोखरी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे असं मयत महिलेचं नाव आहे. संशयित आरोपी वालकोळी याचे महिलेशी प्रेमसंबंध होते. प्रेयसीच्या जाचाला कंटाळून खून केल्याचं तपासात समोर आलाय. पुढील तपास राहुरी पोलीस करत आहेत. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.